नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण आलेलो आहे हरिहर फोर्ट. सकाळी 3:30 वाजता आम्ही निघालेलो घरातून आणि आत्ता 7:30 वाजता इथं पोचलेलो आहे. मध्ये थांबत आलेलो. हा JP भाऊ आहे आपल्यासोबत, हे समीर, रोहित, उत्तम, राकेश आणि वैभव आणि तो एक विकास, असे आम्ही 8 जण आलो. आणि आता थोडं वरती चाललेलो आणि हे बघा एवढं अर्धा चाललेलो आहे. आता इथून पुढचा प्रवास चालू करतोय. हा दिसतोय हा भास्करगड आहे इकडे. अजून इकडनं दिसणार तुम्हाला किल्ले दाखवीन मी. हा ब्रह्मा पर्वत आहे. चला इकडनं आता पुढे जायचंय आपल्याला वरती, जो मेन पॉइंट आहे तिकडे. येताना फोटो काढू आपण तिथे या दगडीवरती. बघू. राकेश पाटील ह्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव काय? Nature with Rakesh.
अरे ते सूर्यामुळे येत नाही फोटो.
परत परत या इकडं. मोबाईल आहे कुणाचा? माझ्या खिशात आहे.
खाली जायला पाहिजे आणि जरा.
बघा मित्रांनो, आता वरती आलेलो आम्ही.
चष्मा दे ना.
अरे ये क्या कर रहे हैं? एक नंबर यार. किधर गए यार तुम? हो. अरे यार तुमने तो मजा ही नहीं आया. बैठो इधर फोटो निकाल.
चला आपलं तिकडनं झालेलं आहे, आपण आता पुढे जायचं आहे आपल्याला. आता इथून थोडे रिस्की पॉईंट चालू होतील. हेच ट्विस्ट आहे इकडचा, त्याला रिस्की पॉईंट चालू आहे. जातो खाली.
सॉरी, पण खतरनाक पॉईंट आहे, फुल रिस्की. पावसाळ्यातून आलेलो होतो. ये आपल्याला तिथून वरती जायचं आहे. हे जरा रिस्की पॉईंट आहे तिकडचे. एकदम सीध्या सीध्या एकदम पायऱ्या आहेत, सरळ एकदम पायऱ्या आहेत. चला आपल्याला भारी वारा सुटतंय. तर पोचलेलो आहे आपण. खतरनाक. उत्तम आपल्या सगळ्यांच्या आधी. ट्विस्ट बघितलास ना?
सगळ्यांच्या आधी मी आलो.
होय का? ट्विस्ट बघितलास ना?
अरे हे त्याच्यापेक्षा जास्त मोठं आहे.
मी काय बोललो, ट्विस्ट बघितलास ना?
जाताना हालत खराब होणार.
बघा मित्रांनो, आले आले इथे पहिलं पिंड आणि एक तळ लागतं. इथे मूर्ती आहे, हनुमानाची मूर्ती इथे. आणि इकडे ह्या पायऱ्या बनवलेल्या आहेत बघा. बघा आपण हरिहरच्या टॉपला पोचलेलो आहे आता.
कोण येणार? दिसणार नाही.
हे बघा, हा वरती फ्लॅग आहे
लूंगा ना तो ये सीन
तिथून काढला पाहिजे, तिथून असं
आपला, झेंडा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, आणि हा टॉप आहे आपला.
तुमको
चला मित्रांनो, आता आपण इकडनं दुसरीकडे जायचं आहे आपल्याला. आपल्या ह्या टॉप पॉईंटवरती आपण फोटो काढलेले आहे आणि आता इथून खाली उतरायला सुरुवात केलेली आहे. बघा थोडा रिस्की आहे. माझ्याकडे आहे
अरे त्या साईडने ना तिकडे सोपं आहे.
काय
गया गया, दो बार हो गया, दो बार
भाई, गया गया मोबाईल गया.
मोबाइल गया.
कोणाचा मोबाईल गेला?
नाही रे, गॉगल गेला.
बस वो वाला जो जो अभी पोज दिखाया था ना उधर का, इस पे ये गाना डाला था मैं. वो जो अभी नहीं दिखाया इधर का कोकण कड़े का, उस पे ये गाना डाला.
कोकण कडे का
तुम यही गाना फिर लगाओगे मुझे लग रहा है.
अरे याच्या लेन्स
यार कंटाळलो मी आता.
म्हणून म्हणून
गेलो ना
हे उतरतंय ना, मीच पडीन वाटतंय मला.
आकांक्षा.
नाही काढलं तिकडनं आता थोडस राहिलेलं पाणी वाचलं.
आणि बघा इकडे सगळं खाऊन इकडे सगळं टाकलेलं आहे कचरा. तर मित्र, तुम्हाला एक विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की तुम्ही इकडे आला तर कचरा करू नका प्लीज. तर हे आहे धान्य कोठार. आपण बघूया कसं असतं धान्य कोठार, काय आहे ते बघूया. कसं आहे ते आतमध्ये. धान्य कोठार आहे की दारू कोठार आहे समजत नाही आहे. चारी बाजूने बंद आहे वाटतं इधर. काय माहिती, अजून बघायला भेटते आतमध्ये, तर बघूया.
तुम्हाला मित्रांनो धान्यांचं कोठार दाखवलं नसेल, आता आपण पुढे जाऊया.
अरे दाखवलंय मी येड्या.
तेच बोललो, आता आपण जरा पुढे जाऊया.
काय माहिती का दाखवतो, ये बघूया.
पूर्ण दरी इकडनं खाली. हा जो डोंगर दिसतोय ब्रह्म पर्वत म्हणतात त्याला. हा इथून वरती जायला हाय वाटतं, वरती जायला हाय रस्ता. ब्रह्मा पर्वत वरती जातात माणसं.
हे काय ठेवलं कोणीतरी याच्यात? कोण ठेवलंय काहीतरी बोल.
मित्रांनो आता आपण तिथं आलेलो, जो ब्रह्मा पर्वत बघितलेला त्या कड्याच्या इकडनं आता परत आपण रिटर्न फिरलेलो आहे. आणि इकडनं आता परत आपल्याला ज्या दिशेनं आलो त्या दिशेनं परत चाललेलो. आणि आता आपल्याला इकडनं हा किल्ला उतरल्यानंतर आपल्याला जायचं आहे जव्हार. जव्हारला आपल्याला तिथे जेवणाची सोय, म्हणजे जेवणाची सोय काय नाही, जेवणाची सोय करावी लागणार आहे. आणि कालमांडवी वॉटरफॉलला जाणार तिथून आम्ही. म्हणजे आता आम्हाला किती वाजतील तिथे जायला काय सांगता नाहीत. तर खाली उतरायला किती वाजतील, 11 वाजतील अंदाजे. आणि तिथून 11 11:30 वाजतील. तिथून एक तासात आम्ही, 1-1.5 तासात म्हणजे 2 वाजेपर्यंत सगळं काही घेऊन आम्ही कालमांडवी वॉटरफॉलला जाऊ. संध्याकाळ होईल आम्हाला बहुतेक, होईल ना?
होय,
आणि घरी जायपर्यंत 8 वाजतील, 7 8 9 10 का वाजायचे ते वाजतील.
उद्या काय माझी सूट उद्या.
हा मी सगळ्यांना तो त्याच्यातनं काढतो, तुला तिथे ठेवतो.
फवाराच उडला.
हा तुला अरे तेरे को जैसा.
पहिला इकडे आलो आणि ही लोक बोलतात फोटो काढ इथे, इथे इथे बोलता फोटो काढ. आता एवढा वरती आला यार, फोटो काढून मोबाईल कसा खिशात ठेवला ना, कसं तरी झालं, इकडे उलटी घेऊन गेली.